आता मी असं नक्कीच म्हणू शकेन की हिंदीतली एक खरंच खूप मोठी वेबसिरीज ज्याच्यात मेजर रोल आहे माझा, अशी एक हॉटस्टारचीच. प्रेक्षकांचीही ती अपेक्षा आहे की ते माझ्याकडनं काहीतरी वेगळं बघायचं आहे आणि माझ्याकडे काहीतरी वेगळं येतं आहे, त्यामुळे मला ते करता येतं.
सो आज छोट्या पडद्याच्या अवॉर्ड शोसाठी आली आहे, पण खूप मोठा अभिनेता आपल्याबरोबर आहे, shashank ketkar असं म्हणायला हरकत नाही. आजकाल काय म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांबरोबर मोठे मोठे सिनेमे, मोठे मोठे वेबसिरीज, क्या बात आहे.
नाही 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 अं, काही मोठं नाही, माझ्यासाठी प्रामाणिकपणे काम करणं इतकंच आहे. मग ते टेलिव्हिजनवरची एखादी मालिका असो, नाटक असो किंवा मी जे आत्ता करतोय हिंदी वेबसिरीज ते असो, माझ्यासाठी काम हे काम आहे आणि माझं कामावर प्रेम आहे. त्यामुळे कदाचित त्याच ऑनेस्टीने काम करत असल्यामुळे मला वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज मिळत आहेत आणि I am I am thankful. प्रेक्षकांचीही ती अपेक्षा आहे की ते माझ्याकडनं काहीतरी वेगळं बघायचं आहे आणि माझ्याकडे काहीतरी वेगळं येतं आहे, त्यामुळे मला ते करता येतं.
आज आपण रेड कार्पेटवर आहोत. मालिकेबद्दल तर आपण नेहमीच गप्पा मारतो, पण मला अजून काय काय प्रोजेक्ट तुझे सुरू आहेत, किती वेबसिरीजमध्ये दिसणार आहेस हे मला जाणून घेण्याची एक्साइटमेंट आहे.
स्कॅम लोकांनी बघितली जी हिंदी होती सोनीसाठी. त्यानंतर हॉटस्टारसाठी धर्मा प्रोडक्शन्सची आत्ता एक शो टाईम नावाची सिरीज, ज्यात खूप छोटंसं काम आहे माझं, चार पाचच सीन्स आहेत माझं, पण it was worth इतक्या मोठ्या सेटअपमध्ये असणं. आणि त्यानंतर आत्ता मी असं नक्कीच म्हणू शकेन की हिंदीतली एक खरंच खूप मोठी वेबसिरीज ज्याच्यात मेजर रोल आहे माझा, अशी एक हॉटस्टारचीच गुन्हा नावाची एक वेबसिरीज मी करतोय, जी अठ्ठेचाळीस एपिसोडची आहे आणि हो, खूप मोठी वेबसिरीज आहे. एक टर्किश वेबसिरीज आहे, त्याचा हा इंडियन ऑफिशियल रिमेक आहे आणि सीझन वनमध्ये अठ्ठेचाळीस एपिसोड्स आहेत आणि मग सीझन टू त्याच्यानंतर असं काहीसं प्रोजेक्ट मी करतोय आता.
Show time.